नमस्कार, मी sarika metkari. मी जवळ्यामधून, मी माझं 10वी ते 12वी शिक्षण जवळ्यामध्येच केलं, LSVD कॉलेजमध्ये. तसं म्हणलं तरी आमची 12वी कोरोनामध्येच झाली. आम्हाला 12वी म्हणजे आम्ही गेलोच नाही कोरोनाच्या प्रॉब्लेममुळे. त्यानंतर धांदल उठली की ऍडमिशन 12वी नंतर कुठे घ्यायचं ते समजत नव्हतं, कशाला घ्यायचं, काय करायचं नंतर पुढे. पण आम्ही ठरवलं फार्मसीला घ्यायचं. आम्ही गेलो फत्ते कॉलेजवरती फार्मसीला ऍडमिशन टाकण्यासाठी. तेव्हा असं समजलं की मेरिट लिस्ट लागून गेलेली आहे आणि आम्ही लेट झालो आहोत. तर त्यावेळेस मग ठरवलं की आता फार्मसी तर आवड होती आधीपासूनच, पण घ्यायचं कशाला ऍडमिशन. मग आम्ही BSc computer सायन्सला ऍडमिशन घेतलं. आम्ही जस्ट ट्राय पाहण्यासाठी गेलो होतो, माहिती घेण्यासाठी गेलो होतो की कोणत्या फील्डने जायचं, कोणत्या फील्डला ऍडमिशन घ्यायचं. आमचं असं नक्की काहीच ठरलं नव्हतं की कुठे ऍडमिशन घ्यायचं, काय करायचं. मग जास्त आम्ही ऍडमिशन टाकायचं म्हणून घेतलं BSc computer science. BCS computer सायन्सला घेतलं होतं आधी. डॉक्टर गणपतराव देशमुख महाविद्यालयामध्ये गेल्यानंतर सरांनी आम्हाला थोडीशी माहिती दिली की IT फील्डमध्ये जाऊ शकता, कम्प्युटर बद्दल थोडीशी माहिती घेऊ शकता. सरांनी चांगली माहिती दिली आम्हाला. त्यानंतर आमचं माइंडसेट चेंज झालं की आम्ही BCS ला ऍडमिशन घेतलं. BCS ला ऍडमिशन घेतलं. आम्ही एक महिनाभर कॉलेज रेग्युलर केलं. त्यानंतर म्हणजे आम्हाला त्या दिवशीपासून की कम्प्युटरचं थोडं पण नॉलेज नव्हतं, जसं की आमची 12वी कोरोनामध्ये झाली होती, त्यामुळे माहित नव्हतं PC कसा ऑन करायचा, कसा ऑफ करायचा, त्याबद्दल काहीच माहिती नव्हती. मग आम्हाला एवढी भीती वाटली की BCS computer science मधून आम्ही कसं शिकणार, तिथं इलेक्ट्रॉनिक्स वगैरे मॅथमॅटिक्स त्या सब्जेक्ट होते आणि असं पण आमचा 12वीला बायो होता. त्यामुळे आमची धांदल उठली परत एकदा की हे BCS नाही आपल्याकडून होणार नाही ग्रॅज्युएशन. आम्ही महिनाभर ऑक्टोबरमध्ये जेव्हा आमची फर्स्ट सेमची एक्झाम होती तेव्हा आम्ही ऍडमिशन चेंज करून BSc कम्प्युटरला घेतलं. त्यावेळेस शिक्षक बोलले की आता एक एक्झाम एक आठवड्यानंतर, 2 आठवड्यानंतर आहे, तुम्ही आता ऍडमिशन चेंज करायला मग कसं होणार. आम्ही म्हणलं आम्ही एक्झामची तयारी करू आणि करू. मग त्यामध्ये आम्हाला BSc कम्प्युटरमध्ये झुलॉजी, बॉटनी आणि कम्प्युटर सायन्स घेतला आम्ही. त्यामध्ये आमचं ग्रॅज्युएशन तर झालं परफेक्ट. नंतर सेकंड इयरमध्ये आम्ही विचार केला की क्लासेस कुठे जॉईन करायचे. मग त्यावेळेस सगळ्यांनी मित्रमैत्रिणींनी ठरवलं की sangola तच क्लासेस आहेत चांगले, जावा अंडरट्री म्हणून. मग तिथं आम्ही जॉईन करायचं ठरवलं. मग आठवड्याचा फ्री डेमो होता, मग आम्ही तो डेमो जॉईन करायचा असं ठरवलं. मग त्यामध्ये मी ऑनलाईनच डेमो केला होता आठवडाभर. मग त्यामध्ये पहिल्या दिवशी मी जॉईन झाली, त्यात पण मी let join झाले. त्या दिवशी सरांनी HTML, CS, HTML ची थोडीशी माहिती सांगितली होती. ते मला काही समजलंच नव्हतं. एक आठवडाभर थोडंसं नाही समजलं असं वाटलं मला. बट जेव्हा मी त्याच्यावरती अभ्यास करत गेले, स्टडी केला जास्त, गुगलवरून वगैरे माहिती घेतली, तेव्हा समजत गेलं की HTML बऱ्यापैकी म्हणजे मला जमायला लागली आता. मग डेमो आम्हाला एवढा आवडला की आम्ही ते जॉईनच केले क्लासेस. मग आमचं HTML पण परफेक्ट झालं. त्यामध्ये आम्ही HTML, CSS, bootstrap बरेच गोष्टी सरांनी आम्हाला शिकवले, ज्या की आम्हाला कॉलेजमध्ये माहित सुद्धा नव्हत्या.
की HTML मधून असे प्रोजेक्ट डेव्हलप केले जातात, की असे HTML असतं. जे कॉलेजमध्ये जेवढं वेगळं आम्हाला HTML शिकवलेलं त्यापेक्षा इथं जेवढं वेगळं शिकवलं त्यात खूप म्हणजे खूप फरक आहे. आणि त्यानंतर आमची HTML CS ची बॅच झाली. आणि कॉलेजमुळे प्रॉब्लेम होता की कॉलेज कधी करायचं, मग क्लासेस कधी घ्यायचे. मग त्यावर सरांनी एक उपाय केला की जसं आमचं टायमिंग आहे त्याबद्दल एक आमची बॅच तयार केली, आम्ही 12-1च्या दरम्यान येत जाऊ असं. मग आम्ही इथं क्लासेस रेग्युलर केले, त्यामधून फ्रंट एंड मधून चांगलं आम्हाला नॉलेज पण भेटलं त्या प्रकारे. नंतर आम्ही जावाचे क्लासेस पण इथे जॉईन केले, फ्रंट एंड आणि बॅक एंड. मग बॅक एंड मध्ये आम्ही आलो जावाचे. मला जावाची आवड आधीपासूनच कॉलेजपासूनच होती. त्या मॅडम आमच्या छान शिकवत होत्या. नंतर इथं मी ऍडव्हान्स जावा आणि कोर जावा दोन्हीचे पण क्लासेस बॅक एंड मध्ये जॉईन केले. जेव्हा कोर जावा शिकवायला सरांनी चालू केलं तेव्हा कन्सेप्ट म्हणजे कॉलेजमध्ये शिकल्यामुळे असं वाटत होतं की कन्सेप्ट खूपच वेगळे आहेत, खूप टफ आहेत. पण जेव्हा सरांच्या सांगण्याचा जो वे आहे त्यावेळेला पाहायला गेलं तर की जावा कोर जावा खूप सोपा आहे, पण जेवढा आपण अभ्यास करल त्या वेळेला जर आपण अभ्यास केला तर आपल्यासाठी काहीच अवघड नसतं, सगळं काही सोपं असतं. ऍडव्हान्स जावाचे म्हणजे असं बाहेरून ऐकलं तर म्हणतात की जावा ही खूप टफ लँग्वेज आहे आणि शिकायला म्हणजे आम्हाला आधी काही माणसांनी असं सांगितलं की जावा खूप टफ आहे. मग त्यामध्ये आम्ही ठरवलं की जावा आता टफ आहे पण शिकायची आवड असल्यामुळे शिकायचंच असं ठरवलेलं. कारण जेव्हा आम्ही ऍडमिशन घेतलेलं तेव्हा मी ठरवलेलं की सहज ग्रॅज्युएशन घ्यायची, डिग्री घ्यायची म्हणून मी ऍडमिशन टाकलेलं. पण जेव्हा मी क्लासेस जॉईन केले तेव्हा ठरवलं की IT इंडस्ट्रीमध्ये जायचं काही जरी झालं तरी. त्यामुळे जे ध्येय असतं ते मिळवायचंच असतं म्हणून मी केला अभ्यास बऱ्यापैकी. पण कोरोनामध्ये थोडासा गॅप पडल्यामुळं ज्या वेन स्टडी व्हायला पाहिजे होती थोडी कमी पडत होती कुठेतरी. पण मी तरी पण केलं कम्प्लीट. आणि आता मी झाले माझा ऍडव्हान्स जावा आणि मी इंटर्नशिप मध्ये डेअरीच्या प्रोजेक्टवरती सध्या काम करत आहे. मी माझ्या मित्र मैत्रिणींना एवढंच सांगेन की रियालिटी हा खरंच लाईफ चेंजिंग Platform आहे, जो की मी एवढी चेंज झाली आहे की मी 10वी नंतर पूर्णपणे अभ्यास सोडला होता. कारण कोरोनामध्ये जी बॅचेस आहेत त्यांचं तर माहितच असेल तुम्हाला की अभ्यास वगैरे सगळं पूर्ण स्टॉपच झालं जागेला. त्यामध्ये मी तेव्हा स्टॉप केलेला अभ्यास जो इथं क्लास जॉईन केले तेव्हाच करायला चालू केला. ते ग्रॅज्युएशन पुरतं करत होते मी, फक्त डिग्री घ्यायची म्हणून, बट जे IT मध्ये एंटर करायचं म्हणून मी जी सुरुवात केली इथून, ते माझ्यासाठी जेवढा चेंज झाला आहे ते मी एवढंच सांगेन की सरांनी मला हा Platform दिला. माझ्या मित्रमैत्रिणींना एवढंच सजेस्ट करेन की तुम्ही जरी क्लास नसेल करायचे तर एकदा भेट तरी द्यावी निदान इथं, की तुम्हाला समजून जाईल की हा Platform काय आहे, इथे कसे चेंजेस आहेत. खूप विद्यार्थ्यांची इथून लाईफ चेंज झालेली आहे आणि अजून पण विद्यार्थी खूप येत आहेत. तरी तुम्हा सर्वांना विनंती आहे की एकदा तरी भेट द्यावी. एवढे बोलून मी इथे थांबते. Thank you.